तुम्ही पालकमंत्री आहात तर लोकांची काळजी करा, यशोमती ठाकूर यांचा बावनकुळे यांच्यावर निशाणा. अमरावती जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालंय. सोयाबीन, कपाशी, तूर यासह अनेक पिकांना मोठा फटका बसलाय. उभं पीक आडवं झाल्यानं शेतकरी हतबल झाले. या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी तिवसा तालुक्यातील शेती बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. यानंतर ठाकूर यांनी प्रतिक्रिया देताना अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर जोरदार टीका केली. त्या म्हणाल्या, पालकमंत्री दहीहंडी कार्यक्रमांना हजेरी लावतात, पण नुकसान भरपाई संदर्भात कलेक्टरशी साधी चर्चा देखील करत नाहीत, बैठका घेत नाहीत. अशा गोष्टी किती सहन करायच्या? तुम्ही मत चोरून सत्तेत आलात हे सिद्ध झालंय. तुम्ही पालकमंत्री आहात तर लोकांची काळजी घ्या.
पालकमंत्री येतात बावनकुळे साहेब, तिथे काय दहीहंडी, नाच गाणे हे सगळं करतात, साधं कलेक्टरला विचारत पण नाही आणि समोरे चालले जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा काय सहन करायच्या? तुम्ही पालकमंत्री आहात, तुमचं सरकार आहे, तर मग हे सरकार कशासाठी असतं? हे लोकांना जिव्हाळा देण्यासाठी, त्यांना हिंमत देण्यासाठी असतं. वेलफेअर स्टेट म्हणतो आपण याला. पण तुम्ही यायचं, डायरेक्ट तिथे जायचं, दहीहंडी फोडायची, तिथे अजून काय काय तमाशे करायचे, वोट चोरीला काय काय, वोट चोरी करूनच तुम्ही लोक सत्तेत आलेले आहात हे आता सिद्ध झालेलं आहे. पण आता आहात पालकमंत्री तर करा की काळजी थोडीशी लोकांची पण. या मागच्या 2 दिवसांमध्ये तिवसा तालुक्यामध्ये आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मुख्य मुख्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. अतिवृष्टी काही ठिकाणी झाली. भिवापूर तलाव फुटलेला आहे आणि ती जर भिंत फुटली तर 2-3 गावं त्या ठिकाणी पाण्याखाली येतील. गोट्याचा तलाव देखील त्या ठिकाणी खूप डेंजरस सिच्युएशनमध्ये आहे आणि वर्ह्यामध्ये हे जे नाले आहेत हे इतके ओव्हरफ्लो झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथे शेतीचं नदीच्या काठी आणि आजूबाजूला देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सरकारने याची नोंद घेतली पाहिजे आणि पंचनामे करण्यासाठी ताबडतोब आदेश दिले पाहिजे असं माझं मत आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.